म्हातारीने बी काय चुलीवर पेटावले कोणा टाक, सगळा धूर केलाय सगळ्या रानात, सगळा धूर करून टाकलाय म्हातारी. आबा बी कुठे गेलाय तळमळाय कोणा टाक. तीन तीन टालकी करून ठेवली होती. आका आका कुठे गेली आका कोणा टाक आका.
काय झालं? येतंय की मला ऐकायला?
हा
ऐकाय येतंय, तुझ्याकडे बहिरी नाही मी.
हा बस. का पेटवले? सगळा धूर केलाय सगळ्या रानात.
चूल पेटावली आहे, चूल. पोळ्या करायच्या त्या, पोळ्या पोळ्या करायच्या त्या.
हा हा संध्याकाळला पोळ्या खाणार असतील.
हा, संध्याकाळी पोळ्या खाणार. तू ये.
हा बर, माझं एक काम आहे,
काय काम आहे?
मला एक धंदा टाकायची आहे.
बर,
दोन चार लाख रुपये उसने देशील का?
देते की, देते की, पण चांगला धंदा टाक, चांगला धंदा टाक.
हा हा हो, धंदा चांगलाच आहे, पण तुझी मला साथ लागणार आहे.
देणार की मी, देणार रे.
हा अगं मला धंद्यासाठी पैसे पाहिजे.
काय धंदा टाकणार आहे?
आहे एक धंदा,
एक धंदा नाही, सांग धंदा तर पैसे, नाही तर पैसे नाही.
धंदा आहे तुझ्या बी लागीचा आहे माझ्या बी लागीचा आहे. बक्कम पैसा आहे त्यात, अगं बक्कळ पैसा आहे त्यात.
करणार का पण?
हा करणार की.
करणार का? का खाऊन झोपणार?
नाही नाही, तुझी साथ मला पाहिजे त्या धंद्यात.
देते की.
हा तर मला तेवढं पैसा आधी लागतील, सामान बिमान आणायला लागणार आहे. दोन तीन लाख रुपये मला आधी दे.
तू आधी धंदा सांग मला, मग पैसे देते.
अगं धंदा चांगला आहे, तू बी खुश होणार आहे धंदा बघून.
मग सांग की अगोदर,
धंदा चांगला आहे हा. हा
मग सांग ना धंदा सांग, मग पैसे देते. तुला तीन लाख द्यायचं म्हणजे काय पाणी वाटायचंय रे?
तू कोणाला सगळ्या अख्ख्या गावात सांगशील. मला तेवढं पैसे दे, मी धंदा टाकतो.
हम्म.
हा
टाक की.
धंदा चांगला आहे.
का चांगला आहे पण सांग की काय चांगला आहे तो.
हा तुझी बी मला साथ त्याच्यात पाहिजे, धंदा लय जोरात आहे.
माझी साथ देते, पैसे देते, धंदा सांग.
अगं तुला बोललं म्हणजे काय काय बारीनं दांडो घेऊन येतीस.
दांडू घेऊन यायला खोळ लागलंय मला. चांगला धंदा करीत असल्यानं दांडू घेऊन येणार, पसारल्यावर दांडू घेऊन येते.
अगं हो सगळ्या खरं आहे, पण धंदा बी जरा तसा अवघडीत काढला या.
असं नाही दांडू कानी. अरे पण सांग की.
माझ्या लागीचा धंदा पाहिजे तसाच मी धंदा काढलाय. आणि तुला खरं सांगतो, गावात कुणाला काही सांगत बसू नकोस. नाही माझा अंग आगा का हलत, आणि तसाच मी धंदा काढलाय.
होय काय?
मला शोभल असा आणि तुला पैसा जास्त भेटेल असा.
होय, मग सांग की काय धंदा?
हा हा धंदा आहे
हा, अंग घालतो ते धंदा करतोय का?
हो. अरे त्यातले रगड पैसा आहे माझ्या. कसा आहे, सगळ्या माणसाचा प्रश्न आहे तर कोणाचं लगीन होत नाही. हा कुणाला पोरं बाळ होत नाही.
हा हा
तू अख्ख्या गावात बोबाटा कर, आमचा आप्पा असा लटा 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 हलतोय आणि सगळं मनातलं सांगतोय.
हा हा होय
अख्ख्या गावाकडनं पैसे गोळा करू की सगळ्याकडनं पैसे गोळा करू, पण त्याच्यासाठी का आधी भांडवल लागणार आपल्याला, आधी भांडवल गुंतवायला लागणार आणि मग तिकडनं आपल्याला पैसा ते मिळणार.
होय
आणि मी तुला पुढचं सांगतो ऐक, माझं अंग हल्लं की तू म्हणायचं बघा अंगात आलं, अंगात आलं म्हणून म्हणायचं. आणि असं गोड बोलून बोलून सगळ्यांच्याकडनं पैसा काढायचा आणि मला असं लालग्या पट्ट्यानं रंगवायचं, रंगवून कसा बाबागत असा दिसलो पाहिजे.
बर
पैसा पुढे ठेवा तवा बाबा आमचा बोलेल, एवढंच म्हणायचं.
सांगते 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 सांगते.
हा चांगला धंदा आहे, तुम्हाला साथ दे त्या धंद्यात, धंदा लय पुढे जाईल त्यो, सगळ्यांचं प्रश्न मार्ग सुटतेली आणि पटा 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 हो झालं नाही झालं तरी सगळ्यांची लग्न बिग्न मानानं होतेली.
बरं झालं.
तू फक्त या धंद्यात मला साथ.
किरड्या धंदा चांगला कर, शोधून शोधून धंदा काढला तो असला काढलाय वे, असला काढला तोय धंदा शोधून शोधून.
हा काय करणार, पैसा जर आपलं अपार्टमेंट बंगलं फिंगलं बांधायचं असलं तर ह्याच मार्गानं आपल्याकडे पैसा येणार आहे सगळा.
चांगला आहे धंदा ह्यो वय.
आता काय करते, तुझा वट आहे, तुझी एक बाय गावातला तुझा शब्द मोडती का सांग मला? कना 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 सगळी तुला काय चाललंय कुठं चाललंय सगळी विचारते ती. त्याच मार्गाने सगळी याचं आप्पाच्या अंगात देव येतो म्हणायचं आणि आप्पा डबल पैसे, पैसा डबल कमवू चान्स आहे बघ आत्ता.
बर चालतंय चालतंय, सांगते करते देते पैसे.
हा हा
किरड्या चांगला धंदा काढलायस, घराण्याला शोभल असा धंदा काढलायस मेल्या.
अगं मग काय करू, लवकर जर प्रगती आपली करायची असली तर गॅसवर किती त्या चुलकांडावर किती दिवस फुकून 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 तो टॉप काळं करणार आहेस तू? असा गॅस बीस सगळं कामगार फिमगार लाव की घरात आपल्या. तू धंद्याला साथ दे मला, दोन तीन लाख रुपये मला दे, मी धंदा बरोबर व्यवस्थित करतो. तू फक्त माणसं गोळा करून आण गावातली, मी बरोबर त्यांना काय सांगायचं सांगतो, तुम्हाला साथ दे फक्त.
नाही मी साथ देते की, पण धंदा चांगला कर, नाही तर लोक आपल्याला दांडक्यानं हाणतेली. नाही एखाद्याचं लग्न झालं, नाही एखाद्याला मूलबाळ झालं तर तू दांडक्यानं हाणतेली तुला.
मला फक्त साथ दे, मी बरोबर धंदा करतो.
मी तुला किरड्या साथ देऊ वय. हा दांडकं कुठं आहे? थांब, दांडकं कुठं आहे ती? दांडकं घे, ते दांडकं घे.
म्हातारे नको.
काय किरड्यानं धंदा काढलाय, माणसं नाव ठेवतेली असा धंदा काढलाय. आणि किरड्याच्या आबा जोडीला आणि त्याच्या त्याची आबरू घालवतोय किरडीवाला. आणि तो आबा संगतीला आणि तू घरातच ये, तुला बघते मग दांडक्यानं बघ.